नमस्कार, N24 JINTUR न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी रहीम शेख. पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. जिंतूर शहरातील ह्या शेतकरीला न्याय मिळाला नाही म्हणून उद्या 10 जुलै 2025 रोजी जिंतूर तहसील कार्यालयामध्ये आत्मदहन करण्याचा इशारा देण्यात आला. पाहूया त्याची खास मुलाखत त्या शेतकऱ्यांची, काय म्हणाले ते आपण पाहूया.
त्र्यंबकराव साहेबराव देशमुख, नांदगाव दुधना, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
मामा, तुम्ही अर्ज दाखल केला आहे आत्मदहनाचा, काय प्रकरण आहे?
जमीन दिलेली आहे 2 एकर 2 लाखामध्ये, ते आम्हाला वापस पाहिजे.
अच्छा, जमीन कोणाला दिली होती तुम्ही?
खापट्याला.
म्हणजे काय सावकारी केली का?
हा, सावकारी.
अच्छा, कधी केली ती सावकारी?
काय?
म्हणजे कोणत्या वर्षात केली?
15/9/2011.
11ला केली ती. किती किती जमीन केली ती सावकारी?
80, 2 एकर.
2 एकर केली ती.
हां.
अच्छा, मग ते सावकारी फेड झालं की तुमचं सगळं? मग आता सावकारचं काय म्हणणं आहे?
सावकार दिलं मग.
तर त्याचे काही वारस वगैरे मुलं?
पांडुरंग खापरे ना वारस.
मग ते काय जमीन देत नाही का वापस?
देईन वापस देईन.
काय म्हणतायत?
तो रेट वाढलेले आहे ते.
नाही.
अच्छा. मग तुम्ही सावकारी केली त्यावेळेस तुमच्या याच्यावर लिहिलेलं असेल ना काही बॉन्ड वगैरे केलं होता का?
हो, त्यांनी त्याच्या चिठ्ठ्या वगैरे दिलेल्या आहेत ना ते. हां, आणि ताबापत्र पुन्हा विशेष म्हणजे आमचंच होतं.
अच्छा, आता ताबा कोणाचा आहे तिथं?
ताबा आमचं ते नांदगाव दुधना, तालुका जिंतूर, गट नंबर 55.
अच्छा, तर आपण प्रशासनाला कळवलं आहे सावकाराबद्दल?
हां, पूर्ण.
अच्छा, मग प्रशासनाचं काय आहे बोलणं याच्यावर?
ते व्यवस्थित दखल घेत नाही ते तहसीलदार वगैरे असं आहे, ते दखल घेत नाही ते व्यवस्थित मध्ये.
अच्छा.
हां, ते पैशाच्या जोरावर मनमानी कारभार सुरू करायले, गुंड आणायले.
अच्छा.
शेतामध्ये आणून मला सांगा, आम्हाला दमदाटी करायले, मारण्याच्या धमक्या द्यायले.
आता शेतावर ताबा तुमचाच आहे?
हा, सध्या तरी आमचाच आहे.
अच्छा.
हं.
तर तुम्ही प्रशासनाला अर्ज वगैरे काही?
भरपूर अर्ज केलेले, हे केलेले, सध्या कोर्ट मॅटर आहे.
अच्छा, सुनावणी झाली नाही का इथं?
सुनावण्या झालेल्या आहेत.
अच्छा.
हं.
मग आता उद्याचं आत्मदहन कशाबद्दल बोलणार?
जे माननीय DDR साहेबांनी जे निर्णय दिलाय 23/5/2025ला, त्याच्या म्हणजे तो आम्हाला मान्य नाही आहे. त्याच्या विरुद्ध फेर पुनर् त्याचा फेर तपास करण्यात यावा आणि योग्य ते शेतकऱ्यांना देण्यात यावं. माननीय कलेक्टर साहेबांना, CMना, PMना सर्वांना कळकळीची विनंती आहे.
ते जिंतूरचा निकाल आपल्या बाजूला आला तेवढं सांगा.
हां हां
सांगा ना.
जे की शेतकरी आता ते तुम्हाला सांगतो, आता ते शेतकऱ्याला आता शेती वगैरे काहीच राहिलेली नाही. आता ते भूमिहीन होण्याच्या मार्गावर आहेत. तरी सर्व प्रशासकीय लोकांना आमची कळकळी विनंती आहे, कृपया करून याच्याकडे त्वरित ॲक्शन घेऊन माननीय साहेबांनी एक नवीन टीम तयार करून, संघटित करून, एक चांगला अधिकारी नेमून आत्मदहन उद्या ठीक सकाळी 10-11 वाजता तहसील कार्यालय जिंतूर येथे आमचे वडील 11 वाजता आत्मदहन करतील.
ती मला मान्य नाही. मी उद्या आत्मदहन करणार तहसीलवर.